आजच्या काळात नात्यांमध्ये किती दुरावा आणि कटुता निर्माण होत आहे असे चित्र पाहावयास मिळत आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना नाशिक शहरात घडली आहे. पैसा, प्रॉपर्टी इतकी जमा करू नका की त्या पैशामुळे आपलेच रक्तमासाचे नातलग आपल्याच जीवाचे वैरी होऊन एकमेकांचं रक्त सांडतील. ही आहे नाशिक जिल्ह्यातील सत्य घटना. चक्क नाशिक जिल्हा न्यायालयाच्या आवारातील गेटसमोरच सख्खे भाऊ आणि बहिणी पैसासाठी आणि जमिनीच्या हिस्से वाटण्यासाठी एकमेकांना भिडले. ह्यावेळी उपस्थित अनेक मान्यवर आणि लोकांसमोर त्यांनी एकमेकांना निर्दयी मारहाण केली. आज काबाड कष्ट करून स्वतःचा जीव कमावून कमवलेली संपत्ती आपल्याच माणसांमध्ये वैमनस्य निर्माण करत असेल तर त्यापेक्षा आपण कमावलेल्या संपत्तीचा आपणच उपभोग घ्या. भावी पिढीला स्वतः कमावून मोठं होण्यासाठी शिकवून सुसंस्कृत करा, जेणेकरून असं चित्र कधीही आपणास पाहावयास मिळणार नाही. पण हे चित्र पाहून निश्चित मन हेलावते.